नागपूर शहर हादरलं, कारण सुप्रसिद्ध एलन ट्युशन क्लासेसमध्ये घडली धक्कादायक घटना. जिथं पालक लाखो रुपये खर्च करून आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य घडावं म्हणून पाठवतात, तिथंच विद्यार्थ्यांची फिल्मी स्टाईलमध्ये बाथरूममध्ये हाणामारी झाली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून नागपूरकर नागरिक व पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
सोमवार आठ सप्टेंबरच्या दुपारी नागपूरमधील नामांकित एल एन ट्युशन क्लासेसमध्ये ही घटना घडली. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दोन विद्यार्थी बाथरूममध्ये एकमेकांना चित्रपटातील एखाद्या सीन प्रमाणे लाथाबुक्क्या मारत दिसत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या हाणामारी दरम्यान तेथे कोणीही मध्ये पडले नाही. लाखो रुपये खर्च करून आपल्या पाल्याच्या शिक्षणासाठी पालक या नामांकित ट्युशनमध्ये ऍडमिशन घेतात, परंतु अशा प्रकारची घटना समोर आल्याने ट्युशन क्लासेसमधील सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पालकांनी संताप व्यक्त करत क्लासेस प्रशासनाने त्वरित सुरक्षा व देखरेख वाढवावी अशी मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर शेअर होत असून नागरिकांनी एल एन ट्युशन क्लासेसच्या व्यवस्थापनावर टीका सुरू केली आहे.
विद्यार्थ्यांच्या अशा फिल्मी स्टाईल हाणामारीच्या व्हिडिओमुळे नागपूरकर पालकांना हादरून सोडलं आहे. लाखो रुपये देऊनही सुरक्षित वातावरण न मिळणं ही पालकांसाठी मोठी चिंता आहे. आता एलन ट्युशन क्लासेसच्या प्रशासनाकडून काय उत्तर दिले जाते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.